नाही ना त्या सगळी जाते. ती पण सगळी जातात.
शोक त्याचा गो शोक त्याचा. डाव मांडीला शोक त्याचा गो शोक त्याचा. शंभू शंकर पार्वती माता ग शंभू शंकर पार्वती माता. शंभू शंकर पार्वती माता ग शंभू. शंभू शंकर पार्वती माता ग शंभू शंकर पार्वती माता. शंभू शंकर पार्वती माता ग शंभू शंकर पार्वती माता. जिंकीला काकन गौरीचा. जिंकीला काकन गौराईचा ग गौराईचा. जिंकीला काकन गौराईचा ग गौराईचा.
तसं कधी आहे?
अशी रायचंद्रावर उभी ग फुलवाऱ्याला, अशी रायचंद्रावर उभी ग फुलवाऱ्याला.
पायरीला पाय लावता मी बंधवा जातार, जाता मी बंधवा जातार, जाता मी बंधवा जातार. अशी बापाची भेट घेता मी बंधवा जातार, जाता मी बंधवा जातार, जाता मी बंधवा जातार. अशी आईची भेट घेता मी बंधवा जातार, जाता मी बंधवा जातार, जाता मी बंधवा जातार, जाता मी बंधवा जातार. अशी बहिणीची भेट घेता मी बंधवा जातार, जाता मी बंधवा जातार, जाता मी बंधवा जातार, जाता मी बंधवा जातार.
ती बघ, ते भाजी घे, ती बघ फोटो.
अशी भावाची भेट घेता मी बंधवा जातार, जाता मी बंधवा जातार, जाता मी जाता मी बंधवा जातार, जाता मी बंधवा जातार, जाता मी बंधवा जातार. अशी आनंद पान बांधा मी बंधवा जातार, जाता मी बंधवा जातार. अशी भावाची भेट घेता मी बंधवा जातार, जाता मी बंधवा जातार, जाता मी बंधवा जातार. अशी आईची भेट घेता मी बंधवा जातार, जाता मी बंधवा जातार, जाता मी बंधवा जातार.
बच्चू.
तिला येतं का? आरती करतं का?
नाही, मी वाजवीन.
अरे पण ती पिशवी खोलशील कशी?
आता हे बघ, हे आता हे आता खाली.
तर गणपती निघालेले आहेत पाच दिवसाचे. आमची पण देवी बाहेर काढून ठेवलेली आहे आम्ही.
टेबलवर तरुण कारशी कुणी आहे गाठीलाच काहीतरी करावं लागेल. धागा कितला फुलाचा हा लगेच खाली पडला. म्हणजे पहिला सांगला असता तर केला असता.
पाया पडले तिला. शोनूला. पोरीचं आमच्या नाच वरती करायला लागलं बघ आता.
मेणबत्ती बी घ्या गो. माझा टिचकुल्या बाबा, टिचकुल्या तर लगेच राग येत.
तू त्याला टिचकुल्या करील.
बाप्पा बाप्पा, बघ कुठे आहे बाप्पा.
लाव रे, इकडे लावा का नाही?
जमिलाच बसते.
पायाव पायाव डोकाड.
माते सगळी सुखाशी ठेव, घट्ट मुट्ट होऊन दे.
धर नी, धर नी, धर.
ना ना, तुला नाही, देवीला सांगते, तुला नाही सांगू जराला. बाबू ए बाई,
डुडू, ए डुडू, डुडू, डुडू.
नाही. नाही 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 नाही.
चालेल, चल उठ आता, मला बसू दे.
गौरी माते की येऊ द्या.
सगळा टेम्पो ठेव.
अरे हात लाव, हात लाव. अरेच हर्षित कुठे आहे? हर्षित, हर्षित काय आहे?
गौरी माते की.
जय. Bye bye. रस्त्याने देवी व.
मी टाकता मी करतो.
हा पुरा जा. बच्चूलाच घे ना, ती फुला टाकते.
झाला घे झाला उद्या सगळे इकडे.
आया उजेड आहे बघ बाबू. अय बाबू. कडक. बोला गौरी माते की
गौरी माते की
जय. बाबू हर्षित आयास टॉर्च मला. अरे.
कसा वाटतो?
हम्म.
गौरी माते की
जय.
अरे हो बच्चू, बच्चू हो.
माझ्या गला.
अरे दादा फोन दे रा. दादा फोन दे जरा टॉर्च लावून.
तुम्ही आत नाही का मोबाईल सुपली याच्यावर मिठाई व उलटा करून. हा कसा कर.
हम्म.
तो पण कर तसा.
चालूच आहे.
अरे माते की
जय
की
जय.
वाटत बाय म्हणतो
विसर्जनासाठी निघालेलो आहे.
काय गर्दी कमी आहे.
टेम्पो मध्ये आहे देव.
गौरी माते की.
ओय.
आरती करायची
ए जा पाया पडा.
आता आम्ही व्हॅल्युएशन जाणार. चला आता नंतर.
हा, गौरी माते की, गणपती बाप्पा, सेवादल. बसली नाही, बसली नाही. जावा तो पाठ काढून घ्यायला पाहिजे होता.
एक तर भाऊ.
हेमंत, घे दे दोन्ही पाठ, दे दे दोन्ही पती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, बोला गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
कौशल. हा. विसर्जन करून निघालो आम्ही. बालचंद भेटलाय आपल्याला इकडे.
लाईट चालू कर.
इकडे इकडे. आता आम्ही सर्व विसर्जन करून येतोय घरी. चल चल.
तर विसर्जन करून येतोय आम्ही घरी. देवारे चला दोन.
तुला काय करायची? पिवशा घेऊन ये पटकन.
ती गरज पडले.
तिथे अगरबत्ती लावावं लागेल.
लावलेली. लवण लवणले ठीक आहे.
याच्यावर याच्यावर पाटावर. अरे लावले.
लावलेली लवण नाही.
कसा कसं लावणला.
कारण की खाली आहे ना ग्लास. त्याच तो डबा भरलेला आहे ना त्याच्यात. भेटणार नाही.
अशा प्रकारे आम्ही विसर्जन करून आलोय बाप्पाचा.
गौरीचा.
दोन दिवस कसं वाटला तुम्हाला?
मस्त मस्त.
वातावरण कसा होता घरचा?
लवकर गेलं, समजलं पण नाही. आता डेकोरेशन करायला दोन दिवस, काढायला पाच मिनिटं.
पाच मिनिटं बी नाही लागणार आता.
मी गौरव आमची चिंबोरीवर होती. त्या तलावाचं हे केलेलं आम्ही. बघा मासे वगैरे आहेत त्याच्यात. त्याच्याकडे दगड दाखवायचा प्रयत्न केलेला. आणि हे आमचं डेकोरेशन सेकरोबा. चला हा व्हिडिओ मी आता इथंच थांबवतोय. गौरी माते की.
जय.